जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई. वाचे विठ्ठल गाईना, वाचे विठ्ठल गाईना. नाचत पंढरी, नाचत पंढरी, नाचत पंढरी जाईना. जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई. रंगिला विना अंतरा, रंगला विना अंतरा, हरुनी देह बाण, हरुनी देह बाण, हरुनी देह बाण सारा. वाचे विठ्ठल गाईन, आ वाचे विठ्ठल गाईन. नाचत पंढरी, नाचत पंढरी, नाचत पंढरी जाईना. जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई. ऐसे आहे माझ्या मनी, ऐसे आहे माझ्या मनी, लोळेना संतांच्या, लोळेना संतांच्या, लोळेना संतांच्या रजकनी. वाचे विठ्ठल गाईना, आ वाचे विठ्ठल गाईना. नाचत पंढरी, नाचत पंढरी, नाचत पंढरी जाईना. जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमा विठ्ठल रखुमाई. तुकड्या मने होईन दास, तुकड्या मने होईन दास, देवा तू देवा पुरवावी, देवा पुरवावी, देवा पुरवावी इतकी आस. देवाचे विठ्ठल गाईना, आ वाचे विठ्ठल गाईना. नाचत पंढरी, नाचत पंढरी, नाचत पंढरी जाईना.
जय जय विठ्ठल रखुमाई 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 जय जय विठ्ठल रखुमाई.